काल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक या शहरामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलो होतो महाआक्रोश मोर्चा हा शेतकऱ्यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये काढला असला तरी तो सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा मोर्चा होता त्याच्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा घेतला होता त्याच्यात बरोबर इतरही काही महत्वाचे मुद्दे होते त्याच्यात एक अजून एक मुद्दा होता तो म्हणजे अतिवृष्टीमुळे अवकाळी पावसामुळे जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याला लवकरात लवकर जास्तीत जास्त मोबदला हा मिळाला पाहिजे काल आपण बघितलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे अहिल्यानगरमध्ये माझा मतदारसंघ येतो कर्जत आणि जामखेडमध्ये सुद्धा पावसामुळे मोठं नुकसान झालंय सीना नदी ही भरून वाहत असल्यामुळे शेजारच्या आसपासच्या चौदा गावामध्ये जमीन वाहून जाणं शेतीचं नुकसान होणं अशा बऱ्याच काही अडचणी लोकांना सोसाव्या लागत आहेत त्याच्याचबरोबर पावसामुळे कांदा हे पीक सोयाबीन हे पीक त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं शेता आहे शेतामध्ये पाणी आहे जसं अहिल्यानगरची परिस्थिती आहे तशीच बीड जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केलेलं आहे त्याच्यात अनेक लोक अडकली होती शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याच्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस झाला हिंगोली नांदेड या सर्व मध्ये सुद्धा पाऊस झालाय काही खांदेचा भाग विदर्भाचा भाग ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर चौदा लाख हेक्टरचं नुकसान झालं त्याच्यामध्ये नांदेडमध्ये सहा लाख वीस हजार हेक्टर लाख हेक्टर वाशिम एक पॉइंट चौसष्ट लाख हेक्टर यवतमाळ एक चौसष्ट त्याच्याबरोबर धाराशिव एक पन्नास बुलढाणा नव्वद हजार हेक्टर अकोला त्रेचाळीस हजार सोलापूर सत्तेचाळीस हजार हिंगोली चाळीस हजार चौदा लाख हेक्टरचं नुकसान ऑगस्ट मध्ये झालं मध्ये गेल्या दहा दिवसामध्ये तीन लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे पण बाबतीत सरकार उदासीन आहे सरकारकडनं कुठल्याही प्रकारची मदत ही आतापर्यंत दिली गेली नाही इलेक्शनच्या पूर्वी मोबदला नुकसानाचा पर हेक्टर शेतकऱ्याला जो मिळत होता तो तेरा हजार पाचशे होता तो आता इलेक्शन झाल्यानंतर मत मिळाल्यानंतर आता तो साडेआठ हजारवर आणण्यात आलेला आहे त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी आहे की ही मदत सरसकट पन्नास हजारावर सरकारने नेली पाहिजे त्याच्याच बरोबर पीक विम्याचा मुद्दा अधिवेशनामध्ये अनेक वेळा आम्ही मांडला रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याच्या समोर सुद्धा मांडला पण मातुर आम्हाला उत्तर दिलं गेलं चार महत्वपूर्ण निकष जे तिथं होते पूर्वी दिले जात होते ज्याच्यामध्ये मदत ते पूर्णपणे निकष चार निकष हे काढण्यात आलेले आहेत म्हणजे हा जो पाऊस आणि हे जे नुकसान झालेलं आहे ते नवीन जे निकष आणलेले आहेत नाही तर फक्त एकच निकष जो ठेवलेला आहे त्याच्यात शेतकऱ्याला एक रुपयाची सुद्धा मदत दिली जाऊ शकत नाही म्हणजे शेतकऱ्याला या सरकारने फसवलेलं आहे आमच्या सगळ्यांची आज सरकारला मागणी आहे पुढच्या काही तासांमध्ये कॅबिनेटची बैठक आहे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये वेगळ्याच कुठल्या तरी मुद्द्याची चर्चा करण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मदत देणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही पूर्वी जे साडे तेरा हजार रुपये देत होता मदत ती साडे तेरा हजार रुपये देणार का सरसकट पन्नास हजार रुपये तुम्ही देणार आणि हे जे काय काही जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची जरूरत आहे तिथं तो जाहीर झाला पाहिजे आणि त्याच्याच बरोबर सरसकट पंचनामे होणं महत्वाचं आहे उगाच तिथे आटीटी न लावता सरसकट पंचनामे हे व्हावे जनावरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत आजच्या कॅबिनेटमध्ये आमच्या शेतकऱ्याला तुम्ही जाहीर करावी आणि जे निकष तुम्ही हे आपल्या विम्याच्या ह्याच्यातून काढलेले चार महत्वपूर्ण निकष ते लागू करावे आणि त्याचा इफेक्ट हा सहा महिन्यापूर्वीपासून देण्यात यावा अशी विनंती या ठिकाणी सरकारला आम्ही करत आहोत आणि सरकारने या बाबतीत जर ऐकलं नाही तर सरकारला नक्कीच हे महागत पडेल आणि शेतकरी मोठ्या संख्येने हा रस्त्यावर येईल आणि त्याच्याबरोबरच जे काही सरकारमध्ये असणारे नेते जातीवाद आणि ने धर्मवाद करतात मला त्यांना सांगायचे की तुम्ही समाजाला लोकांना काही जातीत आणि धर्मामध्ये वाटण्याचा प्रयत्न तिथं करत आहात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात पण अतिवृष्टीमुळे नुकसान जे झालंय ते शेतकऱ्याचं झालंय सगळ्या समाजाच्या सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि ह्या सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांच्या वतीने मराठी माणसांच्या वतीने ही मागणी पन्नास हजार रुपये पर हेक्टर मदत ही शेतकऱ्या दिली गेली पाहिजे असं आम्ही इथं करतो दुसरा मुद्दा जो आज आपल्या सर्वांसमोर या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्हाला घ्यायचा होता तो म्हणजे सिरसाटांचा सिरकोचा टाळा जो पाच हजार कोटी रुपयाचा झालेला आहे माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते अडव्होकेट स्वप्नील आहेत त्यांची संस्था त्यांची संघटना त्यांचे सामाजिक कार्यकर्ते गेले अनेक वर्ष या भूमिपुत्रांसाठी लढत आहेत वकिली दृष्टिकोनातून लीगल दृष्टिकोनातून ते तिथं काम करतायत कागदपत्र जे आमच्यापर्यंत आले त्यातले काही कागदपत्र हे त्यांच्याकडनं नक्कीच आलेले आहेत भावनाताई ह्या आमच्या पक्षाच्या पदाधिकारी आहेत त्या भागामध्ये तिथे काम करतात त्यांच्याकडनं काही कागदपत्र इथं आलेले आहेत काही पत्रकारांकडनं आलेत काही माझ्या ऑफिसकडनं गोळा केलेले आहेत आणि काही चांगल्या अधिकाऱ्यांकडनं आम्हाला माहितीही मिळाली आहे याच्यात फक्त थोडक्यात तुम्हाला सांगतो दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार दोनाग पंचवीस पहिली प्रेस घेतली दिनांक वीस ऑगस्ट पंचवीसला सिडकोवर मोर्चा शशिकांत शिंदे साहेब आणि आम्ही सर्वांनी मिळून तिथं काढला त्यानंतर मुख्यमंत्री बोलले देवाभाऊ बोलले की पुरावे द्यायला त्यांनी सांगितलं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला पत्रकार परिषद घेऊन बारा हजार पानांचे पुरावे सादर केले आम्ही पुरावे दिले पब्लिक केले सोशल मीडियावर टाकले पत्रकारांना दिले मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली पण अजूनपर्यंत दुर्दैवा असं ती भेटीची वेळ मिळालेली नाही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाद्वारे स्थापित उच्चाधिकार समितीने राज्याच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिले हे जे काय आम्ही सर्वजण मुद्दे मांडत होतो या सगळ्या गोष्टींकडे बघून एक पत्र हे सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापित उच्च अधिकार समितीने ते पत्र तिथं मुख्य सचिव यांना त्यांनी लिहिलं मग आम्ही तीन सप्टेंबर रोजी तिथं मुख्य सचिवांना भेटलो आणि सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाची स्थापित उच्च अधिकार समितीने तुम्हाला पत्र दाख दिलेलं आहे ते पत्र तुम्ही बघा ते पत्राची कॉपी तिथं दिली त्यांनी ते बघितलं त्यांच्या ऑफिसकडनं ते, ते, ते मागितलं आणि त्याच्यानंतर पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस महसूल वर वन विभागाने सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिला आदेश हा वेगळ्या अनुषंगाने दिला महाराष्ट्रातल्या काही जमिनी ज्या फॉरेस्टकडे आहेत पण तिथं काही प्रायव्हेट लोकांनी ताबा घेतलेला आहे काही नागपूरचे पण विषय आहेत झुडपी जंगलाचे या सर्व विषयामध्ये न्यायालयाने उच्च न्यायालयाने जो आदेश दिला होता गवी साहेबांनी जो आदेश दिला होता त्या अनुषंगाने एसआयटी ही महाराष्ट्रामध्ये फॉर्म झाली आमची मागणी आहे या एसआयटी मध्ये सिडकोचा हा मुद्दा येणारच आहे कारण का सुप्रीम कोर्टला सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे उच्च अधिकार समितीला सुद्धा माहिती दिलेली आहे पण आमचं मत आहे की एकतर ही पाच हजार कोटीची जमीन परत सरकारला देण्यात यावी ही अशी आमची मागणी आणि तिथं असणारे जे भूमिपुत्र आहेत साडे बारा टक्क्याची वाढ बघतायत त्यांना त्या जमिनीचा हिस्सा हा देण्यात यावा अनेक वर्ष ते मोबदल्यासाठी तिथं वाढ बघत आहेत आता याच्यामध्ये आमची दुसरी मागणी आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला जो शिरसाटांनी भ्रष्टाचार केला पाच हजार कोटी रुपयाची जमीन सहजपणे अठ्ठेचाळीस तासामध्ये बत्तीस टेबल पार करून ती जी काय एका प्रायव्हेट व्यक्तीला दिली त्याच्यावर एक एसआयटी फॉर्म करावी आणि तिथं कारवाई होण्याची जरूरत आहे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे आमची अपेक्षा अशी आहे एक तर शिरसाट साहेबांवर आम्ही बोलल्यापासून ते टीव्ही समोर येत नाहीत त्यांची कदाचित दाड दुखत होती दात दुखत होते असं आम्हाला कळते पण आमचं त्यांना विनंती आहे की आम्ही जे काही मुद्दे तिथं मांडत आहे एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन एक धाडस दाखवा आम्ही जसं पुराव्या सकडे बोलतोय तसं तुमच्यात हिंमत असेल तर पुराव्या सकट तुम्ही तिथं बोला कारण का जो मलिदा त्यांनी खाल्लाय तो आता काय पचणार नाही तो नक्कीच तो कुठेतरी त्यांचं पोट हे दुखणार आहे असं आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं नगरविकास विभागाकडे आम्ही काही मुद्दे मागितले होते कारण का झालं असं गेल्या पत्रकार परिषदेत नगर विकास विभागाचे पत्र चुकीच्या गोष्टींवर आधारले असल्याचे आम्ही पुरावे दिले पण नगरविकासकडनं अजून सुद्धा त्याच्या बाबतीत काही स्पष्टीकरण येत नाही आमच्या पहिल्या प्रेस नंतर सिडकोचे चे एम डीने सांगितले की लॉ अँड ज्युडिशियल डिपार्टमेंटच्या अहवालाच्या आधारे जमीन देण्यात आली पण आम्ही हेही दाखवलं की सिडकोने असं सांगितलं सिडकोने याच्या आधी एक पत्र लिहिलं होतं लॉ अँड ज्युडिशर डिपार्टमेंटला की तुम्ही जे मुद्दे दिलेत ते आम्हाला चुकीचे वाटतात म्हणजे लॉ अँड ज्युडिशियल डिपार्टमेंटने दिलेल्या अहवालाच्या विरोधात एक अहवाल हा सिडकोचा असताना सुद्धा सिडकोच्या आत्ताच्या एमडी ने हे जे नवीन चेअरमन आले होते जे सिरसाट होते त्यांना तिथं त्यांच्या सहिली त्या अहवालाच्या विरोधात निर्णय सिडकोने घेतला आणि तिथं त्यांनी ती जमीन पाच हजार कोटीची दिली त्यामुळे सिडकोलाही आम्ही प्रश्न करतो आम्हाला सांगताना तुम्ही उलट सांगता आणि करताना तुम्ही भलतच काहीतरी करता याच्यावर हो स्पष्टीकरण देण्याची जरूरत आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला विनंती करायची तुम्ही जे जे पुरावे मागितले आम्ही सगळे तुम्हाला पुरावे तिथे दिलेले आहेत त्यामुळे तुम आमच्याकडनं अपेक्षा आहे तुम्ही या बाबतीत काहीतरी कारवाई कराल हे जे मेवा भाऊ आहेत तुमच्या सरकारमध्ये जे मेवा खातात पैसा खातात मलिदा खातात भ्रष्टाचार करतात याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात का आम्ही तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची का जर तुमच्याकडनं अपेक्षा आम्हाला ठेवायची नसेल मग आम्हाला विठोबा राहायचा म्हणजे आमच्या खऱ्या देवावर तिथे विश्वास ठेवून आता हे सगळी लढाई लढावी लागेल असं कुठंतरी त्या ठिकाणी वाटतंय आणि देव देवाच्या भरोसे हे राज्य सोडलं का काय असं आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं आता याच्या विरोधात बिवलकरांनी प्रेस घेतली फार जबरदस्त प्रेस झाली कारण का मनोरंजनाचाच कार्यक्रम होता असं आपलं तिथं म्हणावं लागेल एक सुद्धा कागद हातात नाही कुठलाच पुरावा हातात नाही जे वकील होते त्या वकीलच बोलता बोलता बिवलकरांचं नाव विसरून गेले म्हणजे त्यांचे जे क्लायंट होते बिवलकर यांचंच नाव वकील हे विसरून गेले म्हणजे कोणाचं काय कोण बोलतंय हा सगळा गोंधळ त्या प्रेसमध्ये आपल्याला बघायला मिळाला तर त्यातले काही ठराविक महत्वाचे मुद्दे मी इथं घेतो बिवलकर हे म्हणाले इंग्रजांचा आमचा काही संबंध नाही हे बघा बिवलकरांना आम्ही ओळखत नाही काळे का गोरे हे परवाच आम्हाला कळाले की ते तिथं आल्यानंतर की बिवलकर कोण आहेत कोणालाच काही माहीत नव्हतं आता प्रिव्ही काउन्सिल त्यावेळेस आता जे सुप्रीम कोर्ट आहे त्यावेळेस इंग्रजाच्या काळात प्रिवी काउन्सिल होतं त्या प्रिव्ही काउन्सिलनी सांगितलंय की इंग्रजांचा यांचा संबंध होता आणि याचा पुरावा याच्या आधी सुद्धा आम्ही दिलेला आहे मी जास्त बोलून आपला वेळ घेणार नाही एकोणीसशे बावनचा इनाम जप्तीचा कायदा बिवलकर यांनी चुकवला असा आरोप माझा नाहीतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये बिवलकर कुटुंबाची हरकत फेटाळताना कलेक्टर तसे म्हटले आहेत म्हणजे मी काय म्हणलो होतो एकोणीसशे ब्याण्णव बावन्न चा इमान जप्तीचा कायदा बिवलकर यांनी चुकवला असा मी बोललो होतो हे मी बोललो असलो तरी त्यावेळेस जे कलेक्टर होते एकोणीशे एकोणनव्वदला त्यांनी तो तिथे निर्णय जो दिला होता त्याच्यामध्ये स्पेसिफिकली हे मेन्शन केलेलं आहे जे मी तिथं बोललो होतो आणि त्याचा पूर्ण पुरावे मी तिथं दिलेले आहे सिलिंग कायदा चुकवला का, का नाही सिलिंग कायदा चुकवला त्यांच्याकडे चुकवला नसता तर त्यांच्याकडे पाच हजार एकर ही जमीन आलीच नसती म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी तिथं गडबड केली आणि गडबड करून त्यांनी त्यांच्याकडे असणारी पाच एक हजार एकर जमीन मी कुठेतरी फॉरेस्ट नाही तर कलेक्टरच्या नावाली तात्पुरती तिथं केली आणि त्याच्यात अजून एक गोष्ट जो पुरावा आता आम्हाला मिळालेला आहे सिलिंग कायद्यामध्ये त्यांना चोपन्न एकर जमीन ही मिळालेली होती म्हणजे हा पण पुरावा आमच्याकडे आता आलेला आहे म्हणजे त्यांनी त्याचा सुद्धा लाभ घेतलेला आहे म्हणजे पाच हजार एकर जमीन जी त्यांच्याकडे होती कुठल्याही व्यक्तीला सिलिंग कायद्याच्या अंतर्गत चोपन्न एकराच्या पुढं नाही तर परिवाराला चोपन्न एकराच्या पुढे जमीन ठेवता येणार नाही असा कायदा त्या काळामध्ये जेव्हा आला होता त्या कायद्यात पाच हजार एकर जमिनीच्या बदल्यात त्यांना चोपन्न एकर जमीन हे अख्ख्या परिवाराला तिथं मिळाली होती आणि राहिलेली जी काही चार हजार नऊशे साठ एकर जमीन होती ती पूर्णपणे सरकार जमा ही झाली होती याचे पुरावे इथं आहेत त्याच्याच बरोबर आपण जर ते म्हणतात की सिडकोने आमचा अर्ज फेटाळलाच नाही असं एका प्रेस कॉपरेसला नाही तर मीडियाशी बोलताना ते मीडिया बोलले बोल अरे मला तर आश्चर्य वाटतं खोटं बोलायचं अठरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ला फेटाळला दोन फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव तो फेटाळला नऊ मार्च दोन हजार दहा तो फेटाळला तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला तो सुद्धा अर्ज बिवळकरांचा हा सिडकोने फेटाळलेला आहे आणि त्यांचे पूर्णपणे पुरावे ते आम्ही तिथं त्या ठिकाणी दिलेले आहेत त्याच्याच बरोबर त्यांचे वकील किती सुंदर बोलतात बघा म्हणजे कहरच झाला त्यांनी म्हणजे अठ्ठेचाळीस तासात बत्तीस टेबल वरून फाईल फिरली याच्यावर त्यांनी काय सांगितलं डिजिटल सिग्नेचर झालं म्हणून झालं अरे गजबच कारभार आहे म्हणजे जे तिथले असणारे भूमिपुत्र अनेक वर्ष तिथं वाट बघत आहेत त्यांना मोबदला मिळण्यासाठी ह्या फाईल सगळ्या त्या त्या टेबलवरनं फिरण्यासाठी त्यांना दहा दहा वीस वीस वर्ष वाट बघावं लागते आणि हीच पाच हजार कोटीची जमीन जर अठ्ठेचाळीस तासामध्ये बत्तीस आ, टेबल फिरत असेल आणि याच्यात ते म्हणतात डिजिटल सिग्नेचर मग मला सरकारला विचारायचं आहे की डिजिटल सिग्नेचर असेल तर एवढं एवढं पटपट सगळ्या गोष्टी फिरत असतील तर राहिलेल्या भूमिपुत्रांचे विषय तुम्ही कधी फिरवणार आहात आमच्या शेतकऱ्यांचे जे विषय जे तुम्ही तिथं नुकसान भरपाई त्याचे टेबल कधी फिरवणार आहात असे प्रश्न अनेक त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना तिथे येतात त्याच्यानंतर ते म्हणतात रोहित पवारांना जमीन घ्यायची मला तर कळतच नाही रोहित पवार आणि आम्ही सर्वजण काय म्हणतोय ती जमीन सरकार जमा करा आता घ्यायची असती तर मी डायरेक्ट गेलो असतो म्हणलो असतो मला दे असं न म्हणता आम्ही म्हणतोय पूर्णपणे जमीन जी बिवळकरांच्या नावाने आहे शिक्षकांनी जी पाच हजार कोटीची जमीन ही एका प्रायव्हेट व्यक्तीच्या नावाने बिल्डरच्या नावाने केलेली ती परत सरकारने घ्यावी सरकार जमा करावी सिडकोकडे द्यावी आणि तिथे असणाऱ्या भूमिपुत्रांना जे अनेक वर्ष वाढ बघत आहेत साडेबारा टक्के जम जमीन स्वरूपी मोबदल्यासाठी त्यांना ती वाटून द्यावी अशी आमच्या सगळ्यांची मागणी आमचं काही घेणं देणं नाही आम्हाला ना त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही त्याच्याच बरोबर भारती पवार यांच्याबद्दल ते बोलले रोहित पवार आणि भारती पवार यांचं काय ओळख आहे का एक तर भारती पवार ज्या कोण आहेत त्यांच्याबद्दलचं मला काय माहीत नव्हतं मी जरा खोलात गेलो नावं काढली शोधली मला एवढंच सांगायचंय की आडनाव सेम असेल तो ते परिवारात असा तर ते आमच्याच परिवारातले असं बोलून चालणार नाही पण मग मी माहिती काढल्यानंतर आम्हाला असं कळालं की ते आंग्रे जो परिवार होता अतिशय मोठा आणि कर्तृत्ववान परिवार त्या काळातला होता त्या परिवारातल्या त्या, त्या आहेत आता आंग्रे परिवाराने तुम्हाला जमीन दिली बिवळकरांना आणि मग खालचा होणार होती म्हणून तुम्ही ब्रिटिशरांना मदत केली ब्रिटिशरांना मदत केली म्हणून ब्रिटिशरांनी ती खालसा होऊन दिली नाही म्हणजे ज्या आंग्रे परिवाराने तुम्हाला जमीन दिली त्या परिवारातल्या या भारती पवार ज्या आज ग्वाल्हेर राहतात त्यांना तुम्ही विसरला तुम्हालाच माहित नाही त्या कोण आहेत याच्यावरच कुठेतरी कळतं की तुम्ही फक्त फायदा घेण्यासाठी तिथं पुढाकार घेता बाकी तिथं कुठेही काय करत नाही त्यामुळे हे जे काय सरकारने विवलकरांना जे पुढे करून प्रेस कॉन्फरन्स घेतली मला सरकारला सांगायचं तेवढं तुम्हाला तुमच्या एवढी शिवला हिंमत नाही की तुम्ही सरळ सरळ रोक टोक प्रेस कॉन्फरन्स घ्यावी एवढे फुसक्या मनाचे तुम्ही आहात जिगर तुमच्यात नाही वाघाचं जिगर लागतं पुराव्या सकट बोलण्यासाठी लबाड लांडग्याचं नाही हे लबाड लांडगे तुम्ही आहात जर तुम्ही लबाड लांडगे नसाल तर मग कुठेतरी वाघाचं जिगर दाखवून प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि जे जे काय मुद्दे आम्ही मांडलेले आहेत ते तुम्ही खोडून काढा आम्ही अँटी करप्शन ब्युरोला पत्र दिलेलं सुप्रीम कोर्टाला पत्र दिलेलं मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आपली ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर लोक आयुक्त यांना आम्ही आता भेटायला जाणार आहे ही आखी फाईल आणि ते बारा हजार पुरावेचे पेन ड्राईव्ह हे त्यांना त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि आमची अपेक्षा आहे की लोक आयुक्तच्या माध्यमातून याच्यामध्ये थोडासा त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि हे जे काय गोंधळ झालेला आहे हा लवकरात लवकर सुटावा पण हे जे सिरसाट आहेत जे मोकाट सुटलेले आहेत जे मोठ्या प्रमाणात त्यांनी पैसा गोळा केलेला आहे त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे मलिदा खाल्लेला आहे त्या सिरसाटांवर लवकरात लवकर कारवाई केली गेली बाहेर अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे आणि आज हा जो सिलिंग ऍक्ट जमीन घेतल्याचा पुरावा जो आता नवीन आम्हाला मिळालेला आहे बिमलकरांना जमीन ही सीलिंग अॅक्ट अंतर्गत मिळाली होती हा सुद्धा पुरावा आहे मी सरकारकडे आणि आज जे काय बारा हजार पानाचे पुरावे आम्ही जे लोकायुक्तला देणार आहोत त्याच्यामध्ये दे हा सुद्धा पुरावा तिथं आम्ही जोडणार आहोत आता सरकार या बाबतीत काय करते ते आम्हाला बघायचंय कारण तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या तीन महिन्यात या सरकारने चोवीस हजार कोटी रुपयाचं कर्ज घेतलंय हे कर्ज का घ्यावं लागतं एका बाजूला तुम्ही सरकारकडे येणारा जो पैसा आहे तो प्रायव्हेट लोकांच्या घशात असा पाच हजार कोटी जसं शिरसाटांनी घातला तसं तुम्ही घालत चाललेला आहे त्याच्यात तुम्ही करप्शन करत चाललेला आहे कामात करप्शन करतायत त्याच्यातून तुम्ही मलिदा खाताय आणि आपल्या या राज्यावर राज्यातल्या या जनतेवर तुम्ही फक्त कर्जाचा डोंगर तिथं वाढवत चाललेला आहे दहा लाख कोटी कर्जापर्यंत आपण आता चाललेलो आहे म्हणजे इतकं कर्जाचा डोंगर या राज्यावर तुम्ही करणार असाल तर खऱ्या अर्थाने विकासाची कामं आपण कधी करायची होतील का नाही असाय प्रश्न तिथं निर्माण आहे म्हणजे कर्ज एका बाजूला वाढते मध्यमवर्गीय जे सर्व कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे पैसे तुम्ही देत नाही शेतकऱ्याचे पैसे मोबदला तुम्ही तिथं देत नाही गरीबाचे पैसे तिथं तुम्ही अडवता जे काही समाज कल्याण विभाग पासून ओबीसी कल्याण विभाग पासून जे इतर सर्व विभाग आहेत सारथी याच्याकडे सुद्धा तुम्ही निधी देत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीने पैसे आणि भ्रष्टाचार जर करत असाल तर हे योग्य नाही आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचाराला लपवण्यासाठी हे सरकार काय करते तर समाजा समाजामध्ये वाद निर्माण करते जाती भेद करते धर्मभेद करते आणि याच्यातच लोकांना गुंतून ठेवते असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत आहे धन्यवाद